मोची समाजाचं कुलदैवत श्री आदी जांबमुनी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय लेझीम स्पर्धेत ज्ञानसागर प्रशालेच्या मुलींनी मानाचा चषक आणि रोख एक्कावन्न हजार रुपयांचं पारितोषिक पटकावलं.
मोची समाजाचं कुलदैवत श्री आदी जांबमुनी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आणि लेझिमचे बादशाह माजी नगरसेवक माशप्पा विटे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त श्रीनिवास मेहत्रे मित्रपरिवारानं जिल्हास्तरीय लेझिम स्पर्धा आयोजित केली होती. या लेझिम स्पर्धेत ज्ञानसागर प्रशाला बापूजी नगर येथील विद्यार्थिनींनी भाग घेऊन अतिशय उत्साहात लेझिम खेळून सर्व धर्म समभाव, भारतीय संविधान चिन्ह आणि राष्ट्रीय एकात्मता हे सर्व प्रकार लेझिमच्या खेळात दाखवून प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. बापूजी नगर इथं पार पडलेल्या दोन दिवसीय लेझिम स्पर्धेत जवळपास बारा संघांनी आपली कला सादर केली. यामध्ये आपल्या कलेतून विविध आकार साकारत ज्ञानसागर प्रशालेच्या मुलींनी मानाचा चषक आणि एक्कावन्न हजार रुपयांचं रोख पारितोषिक पटकावलं. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. त्याचबरोबर त्यांना लेझिम शिकवणारे मास्टर नागनाथ गुजरे यांचंही सर्वांनी मनापासून कौतुक केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दोन्ही विभागाचे मुख्याध्यापक नितीन शिंदे तसंच सर्व शिक्षक यांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभलं.